बीड लोकसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या बजरंग सोनवणेंनी गुलाल उधळला. त्यांनी भाजपच्या पंकजा मुंडेंचा तब्बल 7,000 मतांनी पराभव केलाय. सोनवणे यांच्या या विजयात बीड आणि गेवराई या दोन विधानसभा मतदारसंघांचा वाटा हा मोठा राहिलाय. बीडमधून त्यांना 62,000चं लीड मिळालं होतं, तर त्यापाठोपाठ गेवराई मतदारसंघातून सोनवणेंना तब्बल 39,000 मतांची आघाडी आहे. या आघाडीमुळे गेवराई मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीची गणितही बदलली आहेत. सलग दोन वेळेस विजय मिळवलेल्या भाजपच्या लक्ष्मण पवार यांना तिकीट मिळणार की नाही आणि मिळालं तर ते निवडून येणार की नाही याचं टेन्शन आहे. याच मताधिक्याने पंडित कुटुंबाच्याही आशा पल्लवित झाल्यात. तर लेट्सअप मराठीच्या ग्राउंड झिरो या निवडणूक स्पेशल सिरीजमधनं जाणून घेऊयात गेवराई मतदारसंघातील सध्याची राजकीय समीकरणं. georai vidhansabha मतदारसंघावर 1962 पासून पंडित कुटुंबाचंच वर्चस्व राहिले. 1962 साली सयाजीराव पंडित यांनी पहिल्यांदाच आमदारकी मिळवली. याच निवडणुकीच्या प्रचारात कायद्याचं शिक्षण घेत असलेले शिवाजीराव पंडित हे गेवराईत आले होते. त्यावेळी सयाजीराव पंडित विजयी होताच शिवाजीराव यांनीही राजकारणात एंट्री घेतली. धोंडराई गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवत ते विजयी झाले. पंचायत समितीचे सभापती आणि 6 वर्ष ते जिल्हा परिषदेचे अध्यक्षही राहिले. या दरम्यान 1967 सालची विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली, पण भाकपच्या म्हणजेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शाहूराव पवार यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. 1972च्या निवडणुकीपूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांचा केज हा मतदारसंघ राखीव झाला. त्यामुळे त्यांनी गेवराईकडे आपला मोर्चा वळवला. गोदावरी आणि सिंदफणेच्या कुशीतील गेवराईची सिंचनाच्या दृष्टीनं समृद्ध तालुका अशी ओळख आहे. अगदी त्या काळी देखील शेतकऱ्यांना ऊसासारख्या नगदी पिकाचं प्रचंड आकर्षण होतं. त्यामुळे शाहू पवार आणि शिवाजीराव पंडित यांनी मतदारसंघात साखर कारखाना उभा राहावा आणि या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून सोळंकेंना गेवराईमधून बिनविरोध निवडून दिलं. 1978 साली शिवाजीराव पंडित यांनी आमदारकी खेचून आणली. पंडित यांनी आमदार झाल्यानंतर अख्ख्या तालुक्याच्या राजकारणावर दबदबा तयार केला. पण 1980 मध्ये शाहू पवार यांचे पुत्र माधवराव यांनी पंडित यांच्या वर्चस्वाला धक्का दिला. अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत पंडित यांचा अवघ्या 157 मतांनी तेव्हा पराभव झाला. पंडित यांनी पुढच्याच निवडणुकीत या पराभवाचं उट्ट काढलं. त्यांनी माधवराव पवार यांचा 15,000 मतांनी पराभव केला. 1990 सालीही पंडितच विजयी झाले. शिवाजीराव पंडित यांनी साधारण 20 वर्ष जिल्हा परिषदेवर पकड कायम ठेवली. मंत्रिमंडळात विविध महत्त्वाच्या खात्यांचे ते राज्यमंत्री म्हणून सुद्धा काम करण्याची त्यांना संधी मिळाली आहे. विद्युत मंडळाचे सदस्य, राज्य गृह वित्त महामंडळाचे संचालक अशा पदांवरही त्यांनी काम केले. पक्षीय संघटनेतही त्यांनी अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशा पदांवरही त्यांना काम करण्याची संधी मिळाली आहे. राजकारणात सर्वाधिक काळ शरद पवारांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या शिवाजीराव पंडित यांनी एस काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या स्थापनेतही पवारांची साथ दिली होती. पण 1992 मध्ये पंडित घराण्यात उभी फूट पडली. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवाजीराव यांचे पुत्र अमरसिंह आणि चुलत बंधू बदामराव हे दोघंही जिल्हा परिषदेवर निवडून आले. मात्र दोघांपैकी पंचायत समितीचं सभापतीपद कुणाला द्यायचं यावरून वाद सुरू झाला. तेव्हापासून बदामराव हे शिवाजीराव यांच्यापासून दुरावले.
खरं तर अमरसिंह पंडित यांच्या राजकीय प्रवेशापूर्वीच पंडित विरुद्ध पवार असा वाद सुरू होता. मात्र अमरसिंह पंडित यांच्या राजकीय प्रवेशानंतर पंडित घरातच कुरघोडीचं राजकारण सुरू झालं. त्यानंतर 1995 मध्ये बदामराव यांनी शिवाजीराव यांच्या विरोधात बंडखोरी केली. शिवाजीराव हे काँग्रेसकडून तर बदामराव अपक्ष उभे राहिले. यात बदामराव भारी पडले. शिवाजीरावांचा तब्बल 31 हजारांच्या मतांनी त्यांनी पराभव केला. या पराभवानंतर शिवाजीराव पंडित यांनी राजकारणातून निवृत्ती घेत मुलगा अमरसिंह पंडित यांना वारस म्हणून जाहीर केलं. 1999 मध्ये अमरसिंह पंडित हे राष्ट्रवादीकडून मैदानात उतरले तर बदामराव पंडित हे अपक्ष रिंगणात उतरले आणि ही लढत काका पुतण्यांमध्येच झाली. त्यावेळेस बदामराव पंडित हे 68,937 मतं घेत विजयी झाले तर अमरसिंह पंडित यांना 50,272 मतं मिळाली. अपक्ष निवडून आलेले बदामराव पंडित हे राष्ट्रवादीत गेले तर अमरसिंह पंडित यांनी भाजपची वाट धरली. 2004ची निवडणूकही काका पुतण्यांमध्येच झाली. त्यावेळी मात्र पुतण्या अमरसिंह पंडित हे काका बदामराव पंडित यांच्यावर भारी पडले. अमरसिंह पंडित यांना 80,414 मतं मिळाली तर बदामराव पंडित यांना 63,814 मतं मिळाली. 2009 मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. गेवराई तालुका, माजलगाव आणि बीड तालुक्याचा काही भाग मिळून हा मतदारसंघ तयार झाला. 2009ची निवडणूकही याच दोघांमध्ये झाली. त्यावेळी मात्र बदामराव पंडित यांनी पुतण्या अमरसिंह यांचा पराभव करत पुन्हा एकदा आमदारकी मिळवली. बदामराव पंडित यांना तेव्हा 1,00,816 मतं मिळाली तर अमरसिंह पंडित यांना 98,469 मतं मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मात्र चित्र वेगळं होतं. राज्यातील आणि जिल्ह्यातील बदलत्या राजकीय स्थितीचा विचार करून अमरसिंह पंडित यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. जिल्हा परिषदेत 4 सदस्यांचं मत राष्ट्रवादीला मिळाल्याने सत्ता कायम राहिली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही अमरसिंह यांना विधान परिषद आमदारकीचं बक्षीस दिलं. दोन कट्टर काका पुतण्याला एका पक्षात ठेवण्याचा प्रयोग अजित पवारांनी केला. पण दुसऱ्या बाजूला अमरसिंह यांचा अजित पवारांशी वाढत्या जवळीकतेमुळे बदामराव पंडित हे भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती. पण दुसऱ्या बाजूला अमरसिंह यांच्या अजित पवारांशी वाढत्या जवळीकतेमुळे बदामराव पंडित हे भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती. पण दोन्ही पंडित हे राष्ट्रवादीत स्थिरावले. मग भाजपच्या अस्तित्वाचा प्रश्न इथं निर्माण झाला होता. त्यामुळे दोन्ही पंडितांना पर्याय ठरेल अशा नेतृत्वाचा शोध हे भाजपचे नेते घेत होते आणि हा शोध थांबला तो माजी आमदार माधवराव पवार यांचे चिरंजीव आणि गेवराईचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पवार यांच्यापर्यंत येऊन लक्ष्मण पवार यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि मैदानही मारलं. पंडित कुटुंबाच्या एकीला आणि वर्चस्वाला धक्का देत त्यांनी 60,000 मतांनी विजय मिळवला. लक्ष्मण पवार यांना तेव्हा 1,36,384 मतं होती तर बदामराव पंडित यांना 76,383 मतं मिळाली होती. पंडित घराण्याची राजकीय सद्दी संपवत तब्बल 34 वर्षांनंतर पुन्हा एकदा लक्ष्मण पवार यांनी आपल्या घरात आमदारकी खेचून आणली.
2019च्या विधानसभेत मात्र काका पुतण्या हे पुन्हा रिंगणात उतरले, पण यावेळी अमरसिंह पंडित यांच्याऐवजी त्यांचे बंधू विजयसिंह पंडित हे रिंगणात होते. तर भाजपने लक्ष्मण पवार यांना दुसऱ्या टर्मसाठी उमेदवारी दिली होती. बदामराव पंडित यांनीही तेव्हा बंडखोरी केली, त्यामुळे तिरंगी इथं लढत झाली. लक्ष्मण पवार आणि विजयसिंह पंडित या दोघांमध्ये तर टफ फाईट झाली. या निवडणुकीत पवारांनी 99,625 मतं घेत विजय मिळवला, तर राष्ट्रवादीचे विजयसिंह पंडित हे 92,833 मतं घेऊ शकले. शिवाय अपक्ष रिंगणात उतरलेल्या बदामराव पंडितांना 50,894 इतकीच मतं मिळू शकली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गेवराई मतदारसंघात अजित पवार गटाच्या अमरसिंह पंडित आणि आमदार लक्ष्मण पवार या दोघांची ताकद असताना लोकसभेला पंकजा मुंडेंना या मतदारसंघातून लीड मिळालं नाही. गेवराईत बजरंग सोनवणे हे तब्बल 39,000 मतांनी पुढे राहिलेत. पंकजा मुंडेंना या मतदारसंघातून 95,409 मतं मिळाली होती, तर बजरंग सोनवणेंना 1,34,505 इतकी मतं मिळाली होती. आणि याच आकड्यांमुळे आता लक्ष्मण पवार यांचंही टेन्शन वाढले. आता विधानसभेसाठी या जागेवर महायुतीत तिढा आहे, कारण अजित पवार गटात अमरसिंह पंडित आणि त्यांचे बंधू विजयसिंह पंडित आहेत, तर भाजपचे लक्ष्मण पवार हे सध्या विद्यमान आमदार आहेत. तर महाविकास आघाडीत ठाकरे गटाकडून बदामराव पंडित इच्छुक आहेत. शिवाय शरद पवार गटाकडून अण्णासाहेब राठोड आणि किसन सेलच्या प्रदेशाध्यक्षा पूजा मोरे या सुद्धा इच्छुक आहेत. गेवराईत मराठा आंदोलनाला चांगला पाठिंबा मिळालाय. मनोज जरांगेंना मानणारा इथं मोठा वर्ग आहे, त्यामुळे जरांगे यांच्याकडून गेवराईचे माजी नगराध्यक्ष महेश दाभाडे हे निवडणुकीची तयारी करतायत. मध्यंतरी झालेल्या ओबीसी मराठा संघर्षामुळे एखाद्या ओबीसी उमेदवाराला सुद्धा रिंगणात उतरवलं जाऊ शकतं. तसं आमदार लक्ष्मण पवार हे सुद्धा पंकजा मुंडे यांच्या प्रचारात सक्रिय नव्हते आणि त्याचा फटकाही त्यांना बसू शकतो असं बोललं जाते. त्यामुळे यंदाची निवडणूक या मतदारसंघात चुरशीची होणार आहे इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.